अंबरनाथकरांची अखेर कचरा कोंडीतून मुक्तता होणार आहे. कारण मागील अनेक महिन्यांपासून रखडलेली निविदा प्रक्रिया मार्गी लावत Ambernath पालिकेनं कचरा उचलण्यासाठी नव्या ठेकेदाराची नियुक्ती केली आहे. Ambernath शहरात कचरा उचलणाऱ्या ठेकेदाराची मुदत 2021 मध्ये संपल्यानंतर पालिकेनं 2023 पासून निविदा प्रक्रिया राबवायला सुरुवात केली होती. मात्र यामध्ये असलेल्या काही अटींमुळे तब्बल 4 वेळा ही निविदा प्रक्रिया नव्यानं राबवावी लागली. अखेर पाचव्यांदा कचऱ्याचं घोडं गंगेत न्हायलंय आणि पालिकेकडून ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आली. जुन्या ठेकेदाराला वेळेवर बिलं न दिल्यामुळे सध्या शहरात कचरा प्रश्न निर्माण झाला असून आता नव्या ठेकेदाराच्या नियुक्तीनंतर कचरा प्रश्न निकाली निघणार आहे. विशेष म्हणजे मार्च महिन्यापासून रखडत रखडत ही निविदा प्रक्रिया सुरू होती, पण ekmat न्यूजनं याबाबत वृत्त प्रसारित केल्यानंतर पालिकेनं लगेच ही निविदा उघडत नव्या ठेकेदाराची नियुक्ती केली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.